नमस्कार मंडळी, तर बघा आज जाणार आहे माहेरी, त्यामुळं आवरावरी चालू आहे. तर म्हटलं आता खिचडी वगैरे बनवून घ्यायची, कारण आज आहे गुरुवार, त्यामुळं आणि माझे श्रावण महिन्यामध्ये नारळ वगैरे द्यायचे देवाला राहिले होते. मग मम्मी म्हटली होती खिचडी वगैरे इथं बनवतो, तर मी म्हटलं नको, कारण तिथं जेवण वगैरे पुन्हा देवदर्शन सगळं म्हटल्यानंतर प्रत्येक देवांना नारळ वगैरे द्यायला जायचं म्हटल्यानंतर खूप उशीर होणार आणि संध्याकाळी आहुंना धार काढायची असते, त्यामुळे म्हटलं नको, आम्ही घरी म्हणजे इथूनच खाऊन येतो असं सांगितलं होतं. मम्मीची पण तब्येत बरी नव्हती. तर बघा इथं माझं लुक आता आवरलं आहे. तर आता इथं आवरून तयार झाली आणि आता निघणार आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत बघा बनातल्या लक्ष्मीला. तर इथं बघा पहिल्यांदा आम्ही आलो आहोत बनातल्या लक्ष्मीला, कारण हे लक्ष्मीचं जे मंदिर आहे ते खूप मोठं आणि छान आहे आणि पण लांब आहे जरा, त्यामुळे म्हटलं तिथूनच सुरुवात करायची. लागलीच आपण नारळ वगैरे देतच जायचं. तर इथं लक्ष्मीला बघा आम्ही आलो आहे. खूप छान असं लक्ष्मीचं मंदिर आहे. तर आजचा प्रसंग म्हणायला गेलं तर असा घडला की चमत्कारच म्हणायला काही हरकत नाही, कारण मला वाटलं होतं की गर्दी वगैरे थोडी आहे का काय, पण आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी देवाच्या ना गर्दी अजिबात नव्हती. आणि आमची यात्रा होती माहेरची, पण अजिबात नाही गर्दी आणि कुलूप वगैरे देवाला असं बाहेरनं काही नव्हतं, गर्दी तर अजिबात नव्हती. व्यवस्थित दर्शन वगैरे झालं बघा. तर आहे बिरोबा. लक्ष्मीला जाऊन आल्यानंतर आम्ही आलो होतो बिरोबाला बाया दुसऱ्यांदा. तिथं दर्शन वगैरे सगळं घेऊन झालं. तिथंही खूप छान असं मोठं असं मंदिर आहे बघा बिरोबाचं. तर बिरोबासून मग नंतर आम्ही म्हटलं आता जायचं अंबाबाईला. अंबाबाईचं तिथून मग दर्शन घेऊन शिना मग अंबाबाईला आल आलो आहोत बघा आम्ही आता. अंबाबाईचंही खूप छान असं मंदिर वगैरे आहे. तर आम्ही तिथं आल्यानंतर दर्शन वगैरे घेतलं. नारळ वगैरे फोडायचं म्हणजे सोललेले वगैरे नव्हते, त्यामुळं मग मी अर्पणच केले डायरेक्ट, कारण श्रावण महिन्यात राहिले होते त्यामुळं त्रास व्हायला लागला. मग तिथून सगळं देवाला वगैरे जाऊन आल्यानंतर बघा मी इथं घरी आले. घरी आल्यानंतर मम्मी संग आपली कॉमेडी चालली होती <laughs> मम्मीची आणि माझी. मम्मीलाही आमच्या खूप आनंद झाला होता, कारण तिला पण सारखं वाटत होतं की मी यावं, ये ये सारखी लागली होती म्हणायला, त्यामुळे तिला आनंद झाला होता जास्त. पप्पांना पण झाला होता आणि मम्मीला पण झाला होता. मग आमच्या इथे कसं निवद ज्या दिवशी असतो त्या दिवशी पोळ्या वगैरे असे बनवतात. मग आम्ही कसं गुरुवार असल्यामुळं काही जेवलो वगैरे नाही, घरातूनच जेवण वगैरे आलतो. तर ही माझ्या माहेरचे बघा देव आहेत घरातले. तर इथं मम्मीच्या गप्पा वगैरे चालू होत्या माझ्या आणि मम्मीच्या. मग मम्मी सांगत होती की माझी तब्येत वगैरे बरी नव्हती, दवाखान्यात वगैरे जाऊन आलतो. मग माझी मावशी आली होती, ते सगळं लागले होते सांगायला.
त्यामुळे आमच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या आणि तिला लय आनंद झाला होता. आणि भाऊ पण माझा अजून आलेला नव्हता, त्याची पण मी वाट बघत होते. मग ती पण सांगायला लागली होती त्याला यायला उशीर वगैरे होणार आहे म्हणून, आणि तू पण फोन लावून वगैरे बघ म्हणायला लागली होती. कारण तिला किती बोलू आणि किती नको असं झालं तर मलाही तसंच झालं होतं. पण म्हणतात ना थोड्या वेळासाठीच आपण येतो आणि पटकीना निघून जातो तिथून, असं होतं. तर मम्मी म्हणत होती पोळ्या वगैरे घेऊन जा, मी पोळ्या वगैरे बनवते, आता जेवण आपण झालं आहे, संध्याकाळी कुठे जेवण करत बसतीस म्हणून ती पोळ्या करायला ती. मी म्हटलं नको राहू दे. तर इथं बघा फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं आता एक देवदर्शन राहिलं तर रेणुकाला जायचं, कारण तिथली आमची यात्रा होती आणि नारळ पण देऊन यायचं. तर इथं बघा रांगोळी स्पर्धा ज्या होत्या त्या आयोजित केलेल्या होत्या मस्त अशा. तर छान छान रांगोळ्या काढलेल्या होत्या बघा देवीच्या वगैरे. खूप छान असं गणपतीच्या मंदिरामध्ये रांगोळ्या अशा काढलेल्या होत्या बघा. खूप छान वाटलं असं बघा. रेणुका, अंबाबाई असे वेगवेगळ्या रांगोळी अशा काढलेल्या होत्या. बघून इतकं छान तृप्त वाटलं ना मन, खूप छान असं. तर खूप छान असं दर्शन पण झालं. गर्दी वगैरे कुठे नव्हती. देवाचा चमत्कार म्हणायला काही हरकत नाही. अजिबात गर्दी नव्हती. आता यात्रा असून सुद्धा तिथं गर्दी वगैरे जास्त मंदिरामध्ये नव्हती, कमी प्रमाणात होती. त्यामुळे खूप छान वाटलं. तर हा शिरगाव ते वाळवा असा नवीन फुल झाला होता. तर आम्ही पहिल्यांदाच तिथून चाललो होतो. म्हणलं छान असं परिसर वगैरे छान वाटायला लागलं होतं. म्हणलं तर तिथं व्हिडिओ वगैरे करूया आपण. तर व्हिडिओ काढला बघा तिथला. खूप छान असा नवीन मोठा असा फुल झाला आहे. आणि हा आहे बघा नागटांचा बंधारा. तर हा पण खूप छान आहे बंधारा. आणि ज्यावेळेला पूर वगैरे येतो तर हा बंधारा पहिल्यांदा बघा बुडतो. तर आता मी घरी आले फायनली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.